हाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर सगळ्यांना शुभ शनिवार. शनिवारच्या खूप खूप शुभेच्छा. जाऊ दे बरं, घ्या शुभेच्छा. तर शनिवारच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. गुड मॉर्निंग. अजून म्हणलं तर शुभ सकाळ. तर आज आहे शनिवार. लेकरं गेली शाळेत सगळी आणि मग मी बनवायला लागली इथं खिचडी. तर बघा, बटाटा घातलाय शिजायला. शिजायला घातलाय म्हणजे तळायला घातलेला आहे. आणि इकडं दूध ठेवलेलं आहे. ह्याच्यात शंभूच्या पप्पांना चहा करून दिलेला आहे कोरा. आता मला करायचा आहे त्याच्यात दुधाचा चहा. शंभूच्या पप्पा नाही दुधाचा पेत, कधीतरी पेते. तर हे असे दोन टॉप आणलेले आहेत मी. कसे वाटतात मला सांगा कमेंटमध्ये. मला टॉपच नव्हते घालायला आणि पॅन्ट पण नव्हत्या बरं का तशा. तर नव्हत्या म्हणजे नाही आहेत. तर हा एक आहे आणि अजून एक आहे सांगते. आता खिचडी करते, नंतर आणते. आणाय गेलते पण म्हणलं आता दाखवण्यात तर उशीर होईल. तर हे अशा प्रकारे टॉप आहे. छान आहे का? कसं वाटतं? रोज वापरायला आपल्या कामात, हे कुठं बाहेर यायला जायला पण छान वाटतं त्याच्यामुळं. आणि लय महागाचे नाही, स्वस्तातले. 1000 रुपयात तीन टॉप आणलेले होते. मेन म्हणजे याचं कापड छान आहे, म्हणजे असं ह्याच्यासारखं नाही, सुती नाही आणि एकदम टेरिकोट असतं ते पण नाही, वेगळंच कापड आहे एकदम असं. आणि मला हे असेच कपडे आवडतात. मला सहसा जास्तीत जास्त कॉलर आवडतं, पण आता कॉलर नव्हतं त्याला. ठीक आहे, असू दे. मला ही डिझाईन लई आवडली एकदम इथली मस्त. आणि ही पुढची डिझाईन, ही अशा डिझाईनचीच मला आवडतात. तर छान आहे का टॉप, कसा आहे कमेंट करून सांगा मला. चला, मी घेते चहा करून. चहा पिल्याने चहा करायचा. सकाळच्या म्हणजे 7 वाजलेले आहेत. खोटं वाटत असेल मला, इथून दाखवते, दिसते का 7? ऊन दिसतच नाही आमच्यात इथं अजिबात, कारण थंडीच आहे तेवढी. इथं बघा, असं आहे बाहेरचं वातावरण खिडकीतून. 7 वाजलेले आहेत, गार हवा येते, एकदम लई गार हवा येते. तर खिचडी करायची, पोरं शाळेत गेली आत्ताच एवढ्यात मी आंघोळ केली आणि मग म्हणलं खिचडी करून घ्यावं. तर चला, मी नंतरच्या ह्याच ब्लॉगमध्ये दुसऱ्या ह्याला म्हणजे 5 मिनिटांनी दाखवते टॉप कसे आहेत. तर चला व्हिडिओ.
तर बघा, झाला आपला शाबू इथं नाश्त्याला. इकडं चहा पण उकळतोय मस्त असा गरमागरम. तर या सगळेजण सकाळचा चहा घ्यायला. दूध ठेवलं इथं गरम करून. खिचडी चहा आणि नाश्ता करायला या. खिचडी चहाचा. खिचडी एकदम मस्त झाली बरं का, अशा बटाटा बिटाटा टाकलेला आहे मी. तर आता मी पण थोडासा नाश्त्याला घेणार आहे शाबू. ह्यांना पण दिलेला आहे बाहेर. मला नाही आवडत जास्त, आवडाच भात झाला. तर या सकाळ सकाळ गरमागरम चहा आणि शाबू खायला, खिचडी खायला. तर चला मी घेते नाश्ता करून, या तुम्ही पण नाश्ता करायला. एक चहाचा फुरका, एक खिचडीचा घास. मस्त. खिचडी एकदम भारी झाली. तर चला घेते मी नाश्ता करून. तुम्ही पण सकाळ सकाळ खिचडीचा एका दिवस नाश्ता करत जावा. माझा शनिवारचा असतो जास्त करून, आमचा शनिवारचाच असतो. अरे सोमवारचा असतो मला सोमवार पण मी नाही करत. सोमवार उपास करते पण खिचडी नाही करत. तर चला मी बाहेर बसून खाते आता. हाय गाईज, तर बघा आवरलं माझं काम सगळं. सगळं काम म्हणजे धुणं भांडी फरशी सगळं आवरलं. दुपारच्या वाजल्या 2 बरोबर. आणि लेकरांनी येऊन शाळेतली म्हणजे शाळेतनं येऊन सकाळी मी केलेली खिचडी खाल्ली, शाबूची खिचडी केली का 12 वाजता खिचडी खाल्ली आणि मस्त अशी थंडीची झोपल्यात. आमच्या इकडं ऊन कसलंच ऊन नाही आहे, अजिबात ऊन नाही, कसलंच ऊन नाही. असं घरातसुद्धा नुसतं असं बर्फावाने पाय पडतात. इथं बघा दिसते का, अजिबात मी दोन्ही खिडक्या पॅक केलेल्या आहेत, इतकी गार हवा येते. आणि मग आता लेकरं झोपली होती. मी काय सकाळी थोडा शाबू खाल्लेला, चहा आणि शाबू खिचडी, शाबून खिचडी. तर मग आता मला 2 वाजल्यात, आता लई जरा जोरात भूक लागली. मग अशा ज्वारीच्या 4 भाकरी केल्या, ज्वारीच्या 3 केल्या आणि बाजरीची 1 भाकरी केली.
कारण बाजरीचं पीठ संपलेलं होतं आणि एकाच भाकरीचं पीठ होतं. म्हणलं आता बाजरी ही अशी भाकरी केली मस्त गरम गरम. एकाच भाकरीचं पीठ होतं, म्हणलं ती बाजरीचं एका भाकरीचं पीठ खराब होऊन जाईल, नंतर बाजरी कधी आणू तर कधी नाही, त्याच्यामुळे म्हणलं घ्यायची भाकर करून केली. आणि तर रात्रीची मटकीची भाजी मी गरम करायला ठेवलेली, थंडीने खराब होत नाही, चांगली राहते. तर भाजी गरम करायला ठेवली, भात काय मी नाही बनवणार आता. तर मस्त असं जेवण करते आता. पाणी पण गरमच पिणार आहे मी, कारण माझ्या दाढेला एवढं पाणी झोमतंय ना, असं झणझण करते नुसतं दाढेला. सगळ्यांनाच आम्ही सरसकट पाणी गरमच पितो सगळेच. तर नेते बाहेर आता, लेकरं उठल्यावर जेवण करते, मी जेवण करते. पितळाचा हंडा आपला तांब्याचा हंडा घासला, नंतर बसल्यावर दाखवते. तर बसले जेवायला, लेकरं काही झोपले तर उठाना, जेवते, मला लई भूक लागलेली. मी थोडंच शाबू खाल्लेलं आहे सकाळी आणि दुपारच्या 2 वाजत मस्त अशी गरम गरम भाकर आहे आता आणि मटकीची भाजी. तर इथं बघा हंडा असा घासून ठेवला दिसतोय का? हां दिसतोय. हे बघा हंडा असा घासून ठेवलेला आहे, बरेच दिवस घासला नव्हता, पाणी नाही ओतलं, पाणी संध्याकाळी होते. तर घासून ठेवला पितांबरीने मस्त असा, घासलाच नव्हता, लई दिवस झाले, लई खराब झाला होता. तर चला मी घेते आता जेवण करून. या तुम्ही पण दुपारचं जेवायला. आणि आज उशीर झालेला आहे तरी पण, कारण माझं आता नियोजन ठरल्यानुसार मी कधी 1 ते 1:30ला जेवते बरोबर. काम आवरलेलं असतं सगळं 10ला, त्याच्यामुळं तरी पण मी 1 ते 1:30ला जेवते. तर चला मी घेते जेवण करून. पाणी पण गरम करून घेतलं इथं. तर मटकीची भाजी आणि भाकरी. भात काय नाही बनवला, कारण भात केल्यावर काय होतं, लेकरं भातच खात्यात, भाकर खातच नाहीत. आणि मग नुसती भाकरी, लई भूक लागली, नुसती भाकरी आणि भाजी केली का मस्त भाकरीवर ताव मारतात मग मस्त. आणि भात थोडासा असावा म्हणून केलं का मग लगे भाताकडेच वळतात सगळे. तर चला बाय. व्हिडिओ. नमस्कार सगळ्यांना. तर आता संध्याकाळच्या वाजले 5:30. आज मी बऱ्याच दिवसात झोपले होते मी, कारण झोपत नाही कधी जास्त. तर हां, ड्रेस दाखवायचं होतं. दुपारी जेवले आणि झोपले होते, कारण मुलं झोपले होते त्याच्यामुळे मी पण झोपले. आणि तुम्हाला दाखवायचं होतं ड्रेस मी कसं आणलं ते दाखवते. एक मिनटं स्टॉप कर. तर हा अंगावरला एक टॉप आणलेला आहे आणि ह्याच्यात दुसरा आहे. एक मिनिट स्टॉप कर. तर हे बघा असं आहे.
हा एक असा आहे. मला ह्याला पण कॉलर आवडत होती, पण ह्याला पण कॉलर नाहीच आहे. ह्याला पण सेम तशी डिझाईन आहे. हे बघा, अशी पुढची ही डिझाईन आवडते म्हणूनच मी आणलं ते. आणि ह्याला पण सेम तशीच आहे आणि ह्याला पण तशीच आहे. हे बघा, अशा पद्धतीचं आहे हा एक. आणि अजून एक आहे, तर त्याला इथं बाहीच्या इथं म्हणजे नाही का असं, एक मिनिट मी दाखवतेच ते. हा पूर्ण काय त्याला म्हणतात, कॉड सेट म्हणतात त्याला. हा घरी वापरायला पण येऊ शकतोय. आणि मी असं काय शिवलेस नाही घालणार. याला आतमध्ये बाह्या आहेत इथं बघा, इथे बघा, ह्या अशा बाह्या आहेत आतमध्ये.
मोठे आहेत.
आणि इथं पाठीमागं पण हे असे नॉड आहे त्याला. हे असं आहे. कसा वाटतंय मला कमेंट करून सांगा. तर हा ड्रेस मेन म्हणजे महत्त्वाचा म्हणजे तसा मी हे दोनच घेतलेले आहेत मला. आणि हा आहे ना म्हणजे माझ्या बहिणीने घेतलेला आहे तिला, तिची तिला. तर मग तिला जर नाही आवडला तर हे मला ती देणार आहे. <laughs> तसं तर हा तिचाच आहे, पण तिला नाही आवडला तरी मला देणार आहे. तसं तर मला शक्यता खरं वाटते की तिला आवडणार नाहीच आहे, कारण तिला ना असा घरी घालण्यासाठी ढिल्ला ढाल्ला असा एकदम रिकामा घ्यायचा आहे, त्याच्यामुळे तिने हा सिलेक्ट केलेला आहे. तर बघा, आणि ही त्याच्या खाली अशी पॅन्ट आहे. तर ठीक आहे, हा ड्रेस कसं वाटतात मला कमेंट करून सांगा. तिन्ही पण ड्रेस कसं वाटतात कमेंट करून मला सांगा. पण मला ह्या लालपेक्षा हे दोनच लय आवडलेले, दोनच लय आवडलेले. आणि ह्याच्यावर ना मला मेन म्हणजे आता पॅन्ट नाही आहेत, तर मी एक काळ्या चॉकलेटी अशा 2-3 कलरच्या पॅन्टी घेणार आहेत. तर चला बाय. कसा काय वाटला ड्रेस, ड्रेस कसा काय वाटला आणि दिवसभराची काय म्हणतात त्याला डेली ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि आम्ही आता पितोय चहा. तर चला ह्याच्या घड्या घालते आधी, रात्रीच घड्या घातल्या त्या पण दाखवल्या म्हणून.